जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
तुका म्हणे आता लाभ नाही या परता. एक शेवटचा तुकोबारायांच्या जीवनातला प्रसंग सांगतो आणि थांबतो. काय लाभ आपल्या जीवनामध्ये होऊ शकतो आणि आता समयावर आपल्या जीवनात जर परिवर्तन झालं तर काय होऊ शकतं, तुकोबारायांचं जीवन सांगतो. तुकोबाराय वैकुंठाला निघाले, विमाने बसलेत, जावई भजन करतात, पण लेकीला कळलं नाही तुकोबाराय वैकुंठाला गेले. ऐका बरं का, तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाचं भजन तुकोबाराय वैकुंठाला निघण्याच्या अगोदर देहूमध्ये 5 दिवस सुरू झालंय आणि तुकोबाराय वैकुंठाला गेल्यानंतर 6 दिवस चाललं. 11 दिवस तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाचा सोहळा आहे. ज्या दिवशी तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाचं भजन संपतं त्याला मगाशी आपल्या परंपरेचा विषय होता, देहूकर परंपरेत याला ललित असं म्हणतात. ललिताचा सोहळा म्हणजे तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाची सांगता. पण वैशिष्ट्य असं आहे, तुकोबारायांचे जे 14 टाळकरी आहेत ते 14ही टाळकरी तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाला हजर आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने परिवारातले 2 कुटुंब सदस्य तुकोबारायांचे टाळकरी तर का, पहिले तुकोबारायांचे धाकटे बंधू कान्होबाराय आणि जावई मालोजी गाडेपाटील येलवाडीमध्ये असतात. कन्या येलवाडीला दिली धाकटी, थोरली जांभूळला, मधवी लोहगावला आणि तिसरी येलवाडीला. भागीरथी तिचं नाव आहे. भागीरथी प्रपंच करते. नवरा 5 दिवस झाले देहूला गेलाय, भजनाला गेलाय एवढंच माहिती आहे, पण परत का आला नाही म्हणून सारखे मिस कॉल नाही, कीर्तन संपत आलंय चला की घरी, अजिबात नाही. 5 दिवस झाले. काल वडील तो वैकुंठाला गेले, दुपारच्या समयाला सायंकाळ झाली, जावयाने जेवणही केले, पण जावई सांगायला विसरला लेकीला, तुझा बाप वैकुंठाला गेलाय म्हणून. निरोप नाही, त्यामुळं तिचंही लक्ष विचलित नाही, भक्तीवरचं नाही प्रपंचावरचं. भागीरथी माता प्रपंचात लीन आहे. ऐका बरं मावल्यांनो, जर का पती इथं पुढं असेल, पती इकडं असेल, पती इकडं असेल, पती इकडं असेल तर चिंता करू नका, तो इथंच असेल. हे आई भागीरथी मातेचं जीवन सांगतं. आणि मग भागीरथी मातेला दुसऱ्या दिवशी दुपारी कळालं की आपले वडील वैकुंठाला गेले. तुका म्हणे आता लाभ नाही या एवढ्या शब्दासाठी बोलतो. या काय लाभ आहे तुकोबारायांच्या जीवनातला? 42 वर्षापैकी 20 वर्ष भक्ती केली आणि 20 वर्षाच्या भक्तीचा महिमा एवढा आहे, शक्ती एवढी आहे, अधिकार एवढा आहे, ताकद एवढी आहे की तुकोबारायांची कन्या आहे आणि तिने दुपारी कळल्यानंतर धावा केला. बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करती धावा. धावा सुरू झाला, दिवस मावळला आणि तिच्या लक्षात आलं, किती जरी रडले गागले, उर वडवलं, लोळण घेतलं तरी एकदा गेलेला बाप वैकुंठातून परत येत नसतो. हे आजपर्यंत जीवनात मिळालेलं उदाहरण आहे. म्हणून तिने उभी राहिली, येलेश्वराच्या मंदिरात गेली, दर्शन घेतलं, इंद्रायणीच्या तटावर उभी राहिली. पहिल्या तीरावर जगद्गुरु तुकोबारायांचा आनंद डोह आहे आणि आईल तीरावर भागीरथी माता उभी आहे. पदर काढला डोक्यावरचा, कमरेला खोचला आणि जगाच्या मालकाला साथ घातली. ए पांडुरंगा, ऐक ऐक रे, तुझा बाप वैकुंठाला गेलाय, पण ऐक, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती जर माझ्या बापाची असेल आणि या लेकीचं जर का काही कर्तव्य जर असेल तर माझा बाप वैकुंठाहून आला पाहिजे. किती धावा आहे पहा. दिवस मावळतीला गेला, बाप परत येत नाही. कमरेला पदर खोचला आणि उडी मारली इंद्रायणीच्या डोहामध्ये. भगवंत विठेवर उभा आहे, काही क्षणात भगवंत धावतोय आणि मत्स्य रूपाने भागीरथी मातेला झेलून घेतोय. ऐका, काय संकल्प असावा, काय अंतकरणात भाव असावा, काय बुद्धी जीवनात असावी, ज्याचा परिणाम वैकुंठाला जाणं मायबाप सोपं आहे. विचारा तुकोबारायांना. तुकोबाराय का त्यातली वैकुंठा जावया तपाचे साधन एवढं केलं की तुम्ही वैकुंठाला जाल. वारी करा वैकुंठाला जाल, कीर्तन इमानदारीने करा वैकुंठाला जाल, प्रपंच इमानदारीने करा वैकुंठाला जाल. पण वैकुंठाला गेल्यानंतर जर परत यायचं असेल तर त्याला पहिली गोष्ट संगत चांगली लागते, त्याला मित्र चांगले लागतात. त्याला मित्र गवरशेठ वाणींसारखा असावा, त्याला मित्र संताजी जगनाड्यांसारखा असावा, ज्याला पुत्र चांगला असावा, ज्याला शिष्य चांगला असावा. शिष्य शंकर बाबांना मिळाले, मंडपात बसायला जागा नाही बा. शिष्य कसे असावेत? शिष्य असे असावेत, घालून या भार राहिलो निश्चिंती, निरविली संती विठोबासी. त्यांच्यावर विश्वास ठेवला, ते सामोरे चालले, तुम्ही पाठीमागे चाललात. आजी संसार सफल झाला गे माय, तुमच्या जीवनात भगवंताचं चरण दिसलं, त्याला कारण बाबांचे चरण कमल. मी याकरता म्हटलं, वैकुंठाला गेल्यानंतर जाता येतं, पण परत येण्याकरता संगत चांगली लागते एक, दुसरं शिष्य चांगले लागतात दोन, आणि सगळ्यात महत्वाचं अपत्य चांगली लागतात. अपत्य कशी असतात? तुकोबरांची कन्या भागीरथी माता बापाला वैकुंठाला जाताना पाहिलं नाही, पण स्वतःच्या भक्तीने वैकुंठाला गेलेला बाप सुद्धा पुन्हा परत आणला. ही ताकद भगवंताच्या भक्तीमध्ये, ही ताकद परिवारातल्या कुटुंब सदस्यांमध्ये, ही ताकद एकनिष्ठ असणाऱ्या जीवनामध्ये. म्हणून तुकोबा म्हणतात, जीवनात करा काय तर दुर्बुद्धी ते म्हणा कदा नुपजो नारायणा. त्याने काय होईल? चित्त शुद्ध होईल, अंतकरणात भाव निर्माण होईल. चित्त शुद्ध झाल्यानंतर चित्त शुद्ध होती तरी शत्रू मित्र होतील, आणि शत्रू मित्र जर झालेच तर व्याघ्रहीन खाती सर्पतया, म्हणजे तुमच्या जीवनातला लाभ जो आता केलाय तो संकल्प पूर्तीमध्ये परावृत्त होईल. या सेवेच्या द्वारा, या ग्रामस्थांच्या माध्यमातून, ट्रस्टच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून मजपर्यंत बाबांच्या खऱ्या अर्थाने कृपादृष्टीने तुम्हापर्यंत येऊन तुकोबारायांचे विचार समर्पित करण्याची संधी मला प्राप्त आली. या कामी मला मदत करणारी सर्वच मंडळी, विशेषतः ज्यांचा निरोप मिळाल्यानंतर मला इथपर्यंत येता आलं ते सुखदेव महाराज असतील, गणेशदादा असतील, तुकाराम भाऊ महाराज असतील, आमचे प्रमोद महाराज असतील, दशरथ महाराज असतील, ही सर्व गायक वृंद, टाळकरी वृंद, विशेषतः सर्व श्रोतीगण मंडळी असतील आणि सुंदर स्वरूपाची सिस्टीम ज्यांच्यामुळे प्राप्त आली ते असतील, ज्यांच्याद्वारा कदाचित उद्या कुठपर्यंत पोहोचल हे माहिती नाही, पण माध्यमाच्या द्वारा जिथपर्यंत पोहोचल ते आमचं यूट्यूबचं चॅनेल असेल. या सगळ्यांची खऱ्या अर्थाने मिळालेली साथ या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, ट्रस्टी, सचिव, महासचिव, कोषाध्यक्ष, सर्वच मंडळी, सर्वांच्या चरणारविंद होत असताना परिसरातील सर्व दातृत्वान मंडळी, कर्तव्यनिष्ठ मंडळी, कारण गेल्या वर्षी ज्यांनी 500 रुपये देणगी दिलेली आहेत त्यांचे 500 रुपयाचा तोटा झाला नाही, त्यांना 1000 रुपये मिळालेले असतील एवढा माझा विश्वास आहे. जर मिळालेले असतील, स्वतः विचार करा, मिळालेलेच असतील, मग विचार करा दीड तर आपल्याला काही न म्हणता मिळाले, त्यातून एक जर इकडे गेले तर काही हरकत नाही बुवा. म्हणून देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे आणि एक दिवस देणाराचे हातच घ्यावे. म्हणजे या सेवा सहकार्यात या 4 दिवसीय कालखंडामध्ये ज्याने ज्याने तन मन आणि धनरूपाची सेवा केली त्यांना भगवंत कृपा आशीर्वादाने भगवंत तुकोबारायांसारखं ऐश्वर्य देव, नाथ महाराजांसारखं संतती देव, नामदेवरायांसारखी संपत्ती मिळो आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा औदार्य मिळो, ही वृत्ती खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनात मिळावी, एवढाच खऱ्या अर्थानं संदेश आजच्या कीर्तनात देतो. झालेली सेवा जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणावर, महाबली हनुमंतरायांच्या चरणावर समर्पित करून माझ्या वाणीला पूर्णविराम. विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम पुंडलिका.
विठ्ठल श्री ज्ञानदेव.